तुम्हालाही मेकअप आणि स्किन केअर करायला आवडतं, पण घरातून पैसेच मिळत नाही. टीनेजर आहात, कॉलेजला जात आहात आणि स्वस्तात मस्त अशी स्किनला लावणारे प्रोडक्ट्स जर तुम्हाला हवे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी ज्यांच्याकडे पैसे नसतात, घरातून पॉकेट मनी कमी मिळते आणि त्यातच आपला सगळा खर्च भागवायचा असतो, प्लस छोटं मोठं मेकअपसुद्धा आपल्याला करायचं असतं. तर तेच प्रोडक्ट्स घेऊन मी आले आहेत. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वस्तात मस्त स्किन केअर आणि मेकअप प्रोडक्ट्स. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवत आहे हिमालयाचं प्युरिफाईंग नीम फेस पॅक. दिसत असेल तुम्हाला, दिसतंय. तर हा फक्त 10 रुपयात 8 ग्रामचा आहे. तर कडुलिंबाच्या पाल्यापासून हे बनवलेलं असतं असं हे लोक सांगतात. हा फेस पॅक तुम्ही सिम्पली 15 मिनटं चेहऱ्यावर पूर्ण काढून हे पॅक लावायचा आहे आणि 15 मिनिटानंतर हळूहळू रब करून फेस वॉश करून टाकायचा आहे. फेस पॅक लावताना तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचा मेकअप नसावा. आठवड्यातून 2 वेळेस हे करायचं सजेस्ट करतात, तर 2 वेळेस आठवड्यातून तुम्ही हे फेस पॅक चेहऱ्याला लावू शकतात. याच्याने पोर्स जे आहेत ते ओपन होतात, त्यातली डर्ट इम्प्युरिटीज निघून जाते आणि टेक्स्चरसुद्धा छान होतं. तर अशा प्रकारे हे सस्ती चीज बहुत काम की है. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्येच पाहूयात. ॲक्च्युली याचा मोठा पॅक पण मिळतो तुम्हाला, बॉटल पण मिळते, पण पॉकेट फ्रेंडली तुम्ही म्हणाल तर हे एकदम 10 रुपयाला खूप छान असा प्रोडक्ट आहे. त्यानंतर मी आणलेला आहे हिमालयाचा black head clearing walnut face scrub with walnut and lemon grass. तुम्हाला दिसत असेल, खूप छान इफेक्ट होतो याचा, खूपच छान. मला खूप आवडलं ॲक्च्युली हे. मी याच्या आधी याच्यामध्येच नीमचा भेटायचा तो मी यूज करायचे स्क्रब. हा स्क्रब मी ॲक्च्युली जास्त यूज केला नव्हता, पण ब्लॅक हेड्स काढण्यामध्ये हा स्क्रब खूप जास्त कारगीर आहे, खूप छान आहे. हे पण सिम्पली तुम्हाला आठवड्यातून 2 वेळेस यूज करायचं आहे. थोड्याशा ओलसर चेहऱ्यावर, चेहरा धुतल्याच्या नंतर थोड्याशा ओलसर चेहऱ्यावर तुम्हाला हे लावायचं आहे आणि 1-2 मिनिटभर एकदम जेंटली स्क्रब करायचं आहे, घसा घसा घासत बसायचं नाही. आणि ते केल्यानंतर नॉर्मली तुमचं आपल्या नळाच्या पाण्याने तुम्ही चेहरा धुवून घ्यायचा आहे. त्याने तुमचे ब्लॅक हेड्स रिमूव्ह होतात, जी डेड स्किन आहे ती पण लूज पडते आणि तुमच्या चेहऱ्यावरचं जे एक्सेस ऑइल आहे, जे की आताच्या वातावरणात आर्द्रतेमुळे खूप जास्त वाढलेलं आहे, तर ते सुद्धा हे कमी करण्यात मदत करते. फेस पॅक झाला, एक्सफोलिएटर झालं, आता चेहऱ्याला मस्त थोपायचं आहे मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझरमध्ये मी हे 2 ऑप्शन घेतलेले आहेत. एक आहे जॉयचं Hydra Refresh 48 hours moisture ultra light gel, त्याच्यामध्ये ब्लूबेरी आणि हायलोरुनिक आहे ॲसिड, तर आणि नॉनस्टिकी आहे मेन. तर ड्युई फिनिश याच्यामध्ये मिळते. तुम्हाला दिसत असेल का? दिसतंय? तर खूप छान आहे. ॲक्च्युली 30 रुपयाची ही डबी आहे. याच्यापेक्षा छान असा मोठा पण डबा भेटतो. निव्यामध्ये सुद्धा तुम्हाला 45 रुपीजची एक आहे, दिसत असेल निव्या सॉफ्ट. ही जरा मोठी आहे, 125 रुपीजची, पण याच्यामध्ये 45 रुपीज, 49 रुपीज अशी काहीतरी आहे, ती भेटते. तर या दोघांपैकी तुम्ही कुठलंही वापरू शकता. हे थोडंसं स्टिकी आहे, पण याच्यावर लिहिलं आहे ॲक्च्युली एवढं लाईट आहे म्हणून, पण थोडंसं स्टिकी आहे. निव्या म्हटल्यावर स्टिकी येणार, पण मॉइश्चर पण गरजेचं आहे. तर मी जॉयपेक्षा तुम्हाला निव्या जास्त सजेस्ट करेन. त्यानंतर त्यात तुम्ही एक ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. तो पण दिसतोय का तुम्हाला? जॉयचा मी घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता ॲक्च्युली. खूप छान लिहिलं आहे रिपेअर्स अँड सूट्स, एवढं काही फरक नाही पडत ॲक्च्युली ॲलोवेरा जेलनी आत्ताच्या, कारण याच्यामध्ये ओरिजिनल जास्त नसतं. तर तुम्ही पतंजलीचा पण वापरू शकता आणि कुठलाही वापरू शकता ॲक्च्युली, पण ॲलोवेरा जेल पण हे 49 रुपीजमध्ये आहे, तर तुम्ही हे सुद्धा तुमच्या स्किनवर यूज करू शकता. त्यानंतर ॲज अ टोनर, टोनर तर खूपच महागत आहे, 100च्या तर वरचेच आहेत. स्वस्तातले टोनर मला तरी नाही मिळाले, तुम्हाला मिळाले असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये मला कळवा. तर मी एक आणलं आहे गुलाबजल, रोज वॉटर. हे आहे डाबर गुलाबरीचं प्रीमियम रोज वॉटर. तर प्रीमियम नाही म्हणता येणार, पण छान असं रोज वॉटर हे आहे. हे मिळतं 35 रुपीज, हां 30 रुपीजमध्ये 59 mlची ही बॉटल मिळते. जर जेव्हा आपण चेहरा धुतो ना फेसवॉशने, तेव्हा आपले जे छिद्र आहेत ना ते थोडेसे ओपन होतात. तर टोनर काय करतं, टोनरचं हेच काम आहे की जे पण पोर्स आहेत ते मिनिमाइज करायचे असतात. तर हे गुलाबजल, गुलाबरीचं गुलाबजल पण खूप छान प्रकारे पोर्स तुमचे श्रिंक करतं. पोर्स कुठल्याही क्रीमने कशानेच बंद होत नाही, व्हावे पण नाही, कारण त्याच्याने त्या पोर्सनेच आपली स्किन जी आहे ती, आपली त्वचा जी आहे ती श्वास घेत असते. तर एकदम पूर्णपणे कशानेच बंद होणार नाही, कमी होतात. तर याच्यामध्ये काय होतं, गुलाबरी लावल्याने किंवा कुठलाही टोनर तुम्ही यूज करा, त्याच्याने तुमचे जे ओपन पोर्स आहेत ते थोडेसे श्रिंक होतात आणि स्किन सूद होते. त्याच्यानंतर आता तोंड धुवायला फेस वॉशच नाही तर ह्या सगळ्या वस्तूंचा उपयोग काय? तर मी एकदम छान टीनेजरसाठी खूप छान, त्याच्यामध्ये SLS असतं, खूप छान एकदम, आणि तुमच्या खिशाला एकदम परवडणारं म्हणजे क्लीन अँड क्लिअरचं फेस वॉश. दिसतंय का तुम्हाला?
याच्यामध्ये ॲक्च्युली हे 20 रुपयाला बॉटल मिळाली आहे मला. तुमचं अजून थोडंसं बजेट असेल तर मी बायोटिकचं एक सजेस्ट करेन. बायोटिकने मी एक बघितलं आहे की क्लीन अँड क्लिअरने पण ॲक्च्युली मला कधीच काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे, पण बायोटिकचं पण असं आहे की त्याच्याने पिंपल्स आलेले असं खूप कमी मी पाहिलेलं आहे. तर ज्यांनी पण ते यूज केलेलं आहे तर बायोटिकमध्ये नेगेटिव्ह कमेंट्स खूप कमी मला मिळाले आहे. मी सुरुवातीला जर माझा फेसवॉश म्हणाल तर मी सुरुवातीला बायोटिकचेच फेसवॉश वापरले होते. अराउंड 60-70 रुपीजच्या रेंजमध्ये ते तेव्हा मिळत होते आणि ऑनलाईन पर्पलवर मी घ्यायचे तर मला 49-47 रुपीजमध्ये ते मिळायचे. तर तुम्ही बायोटिकचे प्रॉडक्टसुद्धा चेकआउट करू शकता. खूप खूप म्हणजे सुपर इफेक्टिव्ह ते असतात, प्लस खिशाला ते परवडणारे सुद्धा असतात. तर आता तुम्ही म्हणाल तर मला वाटतंय 40-50 mlची जी बॉटल असते, ती ट्यूब असते ती त्यांची, ती 75 to 80च्या आसपास म्हणजे 100 रुपयाच्या आत ती तुम्हाला मिळेल. एकदमच बजेट नसेल तर तुम्ही क्लीन अँड क्लिअरला जाऊ शकता. पण बघा ना, ती छोटीशी आहे ना, किती दिवस जाईल सांगा, महिनाभर ही जाणार नाही. तर तुम्ही बायोटिकमध्ये सुद्धा जाऊ शकता. त्यात अजून थोडंसं तुमचं असेल 100च्या आसपासचं तर सिम्पलचं एक फेसवॉश येतं टीनेजरच्या स्किनसाठी. तुमची स्किनवर आधीच खूप गोंधळ चाललेला असतो, वातावरणाचा पण खूप जास्त इफेक्ट चाललेला असतो, खूप लवकर फोड येणं, खूप लवकर त्वचा तेलकट होणं आणि मेकअपचे वेगवेगळे परिणाम चेहऱ्यावर दिसून येणं, ह्या सगळे चालू असतात तुमच्या स्किनवर, टीनेजर्सच्या स्किनवर. तर ते तुम्ही सिम्पलचं फेसवॉश तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर आहे, खूप खूप छान आहे ॲक्च्युली मी म्हणते. पुरळ वगैरेसाठी म्हणजे ॲक्नेसाठी तर खूप उत्तम आहे ते. तुम्ही एकदा ट्राय करून ते नक्की बघा. मला मिळेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल. आत्ता येतं मी डॉक्टर रॅशेलचा हे आणला आहे, फेअरनेस फेशियल शीट मास्क. मला 50 रुपयामध्ये ॲक्च्युली हाच मिळाला. तुम्ही अजून गार्नियर पण यूज करू शकता, गार्नियर पण 100च्या रेंजमध्येच आहे. डॉक्टर रॅशेलचे पण खूप छान आहेत, तुम्ही यूज करून बघा. मस्त ते हायड्रेशन खूप छान मिळतं. रात्री झोपताना मी म्हणते लावायचं आणि झोपताना एकदम पूर्ण ते उरलेलं सिरम ना वेस्ट नाही करायचं, पूर्ण अंगाला हाताला वगैरे चोळून तुम्ही मोकळं होऊन जायचं. खूप छान इफेक्ट असतो ॲक्च्युली ह्याचा. हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे, खूप भरपूर पाणी प्या आणि बॉडीला डिहायड्रेट होऊ देऊ नका. त्यातल्या त्यात आपलं स्किन केअर पण तुम्ही स्किप करू नका. एखाद्या वेळेस मेकअप स्किप केला तरी चालतो, पण स्किन केअर तुम्ही हे करू नका, स्किन केअर स्किप करू नका. तर त्याच्यामध्ये मला मिळालं आहे डॉक्टर रॅशेलचं टेंडर कोकोनटचं आहे, म्हणजे नारळाच्या झाडाचं हे आहे, असं दिसत असेल तुम्हाला बघा.
अशा प्रकारे. तर खूप छान ॲक्च्युली आहे, मला आवडला ॲक्च्युली. मी तुम्हाला चेहऱ्यावर लावला आहे तसा व्हिडिओ पण साईडला टाकून देईल, तर तुम्ही पाहू शकता. खूप छान आहे. रात्री लावायचं आणि 15-17 मिनिट ठेवायचं, ते छान मुरू द्यायचं ॲक्च्युली, तो थोडासा कोरडा होऊ द्यायचा. आणि ॲक्च्युली पूर्णपणे कोरडा तर होतच नाही, होऊ द्यायचा पण कोरडा. आणि पूर्ण त्याचा सिरम जे आहे, उरलेलं सिरम मस्त गळ्याला, मानेला, मी तर हाताला वगैरे चोळून झोपून जाते. खूप छान याच्याने इफेक्ट पडतो. Deep cleanses and brighten skin. Deep cleanses नाही म्हणता येणार, डीप क्लेन्स मला नाही वाटलं ॲक्च्युली याच्यामध्ये, पण हायड्रेशन मात्र भरपूर आहे. आणि मी शीट मास्क हायड्रेशनसाठीच लावते, इतर कशासाठीच मी लावत नाही. तर एकदम मस्त तुमच्या खिशाला परवडणारं पॉकेट फ्रेंडली असं 50 रुपयाला हे आहे. त्यानंतर आता हे सगळे स्किन केअर प्रोडक्ट झाले. मेकअपमध्ये मी जास्त काही सांगणार नाही तुम्हाला, एकदम दोनच गोष्टी मी आणलेल्या आहेत आणि त्या म्हणजे एकदम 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 स्वस्तात मस्त स्पिनची बीबी क्रीम आणि स्पिनचेच दिसतंय का तुम्हाला पावडर? मी हे आत्ता नवीन आणलं आहे, पण मी हे यूज केलेलं आहे. माझी पण सेन्सिटिव्ह, ॲक्ने प्रोन आणि तुम्ही म्हणाल कॉम्बिनेशन म्हणाल की तेलकट म्हणाल ते माहीत नाही, पण इकडे म्हणजे टी झोनमध्ये तेल येतं, सेन्सिटिव्ह भरपूर, माझी स्किन पण सेन्सिटिव्ह आहे भरपूर. मी पण प्रयोग केलेला आहे चेहऱ्यावर आणि मी हे वापरले आहेत, मला खरंच प्रॉब्लेम नाही झाला, मला याचा काहीच नुकसान नाही झालं. पण तुम्ही थोडं वापरून बघा, तुम्हाला जर त्याचा काही त्याचा तोटा दिसत नाही आहे तर तुम्ही हे यूज करू शकता. आणि बघा ना, 10च रुपयात आहे. याची मोठी मिळते मला वाटते 99 रुपीजमध्ये काहीतरी, आणि याचा पण पावडर I guess 50 रुपीजच्या आसपास काहीतरी मिळतो. तर मला प्रॉब्लेम नाही झाला याच्याने. तुम्ही तुमचा स्किन टेस्ट घेऊन मग तुम्ही वापरू शकता. पण खूप छान आहे, बजेट फ्रेंडली आहे. मी तुम्हाला साईडला व्हिडिओ पण टाकून देईल स्किनला लावल्यानंतर कसं दिसतं ते, तर तुम्ही ते सुद्धा चेकआउट करू शकता. नॉर्मल हे सगळे प्रोडक्ट्स मी नॉर्मल दुकानातून घेतलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा स्टोअर व्हिजिट करून हे सगळे प्रोडक्ट्स तुम्ही बाय करू शकता, किंवा ऑनलाईन तर भरपूर काही ऑप्शन्स मिळून जातात. एवढ्या कमी रेंजमध्ये नाही मिळत, तुम्हाला त्यासाठी स्टोअरलाच जावं लागणार असं. त्यानंतर अजून तुमचा थोडासा असेल बजेट, तर माझी संपत आली आहे, मी खूप वापरते. हेच दिसते का तुम्हाला, लॅक्मेची 9 to 5 CC cream.
9 to 5 यासाठी सांगतात ते लोक, मला असं वाटतंय, कारण आपण ऑफिसमध्ये जेवढा वेळ असतो ना तेवढा वेळ ही क्रीम आपल्या चेहऱ्यावर असते. पण असं नाही आहे, खरं सांगते असं नाही आहे. मला फाउंडेशन वगैरे खरं सांगायला गेलं तर कंटाळा येतो फाउंडेशन चेहऱ्याला लावायला. यूज केलं आहे मी भरपूर क्वचित वेळा, हाताची बोटे मोजता येईल इतक्या वेळा फक्त मी फाउंडेशन लावलेलं आहे. त्यापेक्षा जास्त मी अजूनपर्यंत फाउंडेशन लावलेलं नाही आहे. मी 30 वर्षाची आहे, पण मी माझ्या लग्नातसुद्धा चेहऱ्याला फाउंडेशन लावलेलं नव्हतं. काय माहिती का, मला आवडत नाही. इन फ्युचर लावू शकते, कारण मेकअपची हौस सगळ्याच मुलींना असते, असावी, पण स्वतःवर प्रेम करावं. तर त्याच्यापेक्षा फाउंडेशनपेक्षा हा पर्याय मला खूप जास्त आवडतो. मला लॅक्मेची 9 to 5, माझा शेड 03 ब्रॉन्झ आहे. मला प्रचंड आवडते ही क्रीम. खरंच सांगते, सगळ्या मेकअप प्रोडक्ट्समध्ये मला हीच क्रीम जास्त आवडते आणि मी वर्षानुवर्षापासून ही क्रीम वापरत आहे. बघता तुम्ही, संपली आहे माझी ती क्रीम, मला आणावी लागेल आता दुसरी. तर ही फक्त 100 रुपयाला आहे, I guess 105ला झाली आहे काहीतरी, 115ला झाली आहे आता ही. तर तुमचा एवढा जर बजेट असेल तर तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. तर तुम्ही हे सुद्धा विकत घेऊ शकता आणि तुमच्या चेहऱ्यावर याचंसुद्धा तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता. मी एक्सपेरिमेंट नाही म्हणणार ॲक्च्युली, कारण नाही झाला हो प्रॉब्लेम ह्याच्याने, मला तरी नाही झाला. माझी एवढी बेकार झालेली आहे स्किन, तरी पण मला कधीच याच्याने पुरळ आलेली नाही. मला भरपूर वेगवेगळे प्रोडक्ट्स ट्राय करून मला पुरळ आले, पण या क्रीमने पुरळ आले नाही. हां, पुरळ केव्हा येते, जेव्हा तुम्ही लावून अशीच्या असे मस्त झोपून जाल आणि सकाळी उठून तुम्हाला कुठेतरी दुखायला लागतं आणि लगेच संध्याकाळी तुम्हाला मस्तपैकी एक पिंपल आलेला असतो. तर रात्री तसं करायचं नाही. रात्री काहीही झालं, कितीही दमले, कितीही काही झालं तरी तुम्ही रात्री चेहरा धुवूनच अंथरुणात जायचं, असं माझं म्हणणं आहे. तर ते काय फोडांचं प्रमाण कमी होईल, दुसरं काही नाही. आणि एक इनसाईटची मी आणली आहे नॉन ट्रान्सफर लिप कलर, म्हणजे लिपस्टिक आपली मॅटची. दिसतंय का तुम्हाला? थांबा, दिसतंय? तर हे असं माझा मी इनसाईटची डिवाइन वाईन 03 ही शेड घेतलेली आहे. तर ही पण 100च्या आसपास येऊन जाते. ॲक्च्युली 100मध्ये तुम्हाला एलेटीनमध्ये पण येऊन जाते. पर्पलला 80-85 रुपीजला त्या लिपस्टिक्स मिळतात. त्या ट्रान्सफर प्रूफ नसतात. आणि माझ्या मते टीनेजर मुलीने ट्रान्सफर प्रूफ म्हणजे ज्या निघत नाही तशा लिपस्टिक वापरू नयेत. एवढ्या अर्ली स्टेजमध्ये ॲक्च्युली नाही वापरायला पाहिजे. एलेटीनच्या खूप छान आहेत ॲक्च्युली. वेगवेगळे शेड्स, वेगवेगळे रंग, खूप सुंदर सुंदर त्यांचे अप्रतिम मस्त त्यांची कलर रेंज आहे. तर तुम्ही ती नक्की ट्राय करा. पर्पलवर पण मिळते. 100ची लिपस्टिक मला वाटते 85-90च्या आसपास मिळून जाते. दुकानात तुम्ही जाल तर ती 100-105 रुपयाला तुम्हाला मिळूनच जाईल. आणि पर्पलवर किंवा नायकावर तुम्हाला ते थोडंसं ऑफमध्ये मिळतं. तर ती एक लिपस्टिक पण तुम्ही ट्राय करू शकता. आणि लिपस्टिकच तुम्ही मस्त छान गालाला आणि डोळ्याला पण मस्त थोपू शकता. तर that's it. आजचे हे प्रोडक्ट संपलेले आहेत, तर तुम्ही दुकानात व्हिजिट करा अथवा ऑनलाईन तुम्ही हे सगळे प्रोडक्ट्स पाहू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा. काही सजेशन्स असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.